बोला ना.
तर काय सर साहेब, आज आठ जुलै हवामान आमच्याकडे तर चालू झाला आता सकाळी पाऊस इकडे जालना जिल्हा.
काल हो चालू ना, काल पण खूप पडला ना रात्री.
हो हो. हा, तुम्ही सांगितलं होतं त्याप्रमाणे झालं साहेब.
हम्म.
तुम्ही म्हणे समज चार पाच जुलैपासून संपूर्ण राज्यात चांगल्या प्रकारे पाऊस होईल म्हणे, त्याप्रमाणे आज आठ जुलै रोजी कालपासून झाला तसं.
हो हो हो.
अं, पुढं कसं राहील साहेब?
आता म्हणजे आज आठ आहे, आठ नऊ दहा पंधरा तारखेपर्यंत पाऊस आहे आता.
हो, पंधरा जुलैपर्यंत चांगलं राहील का?
चालूच राहील दररोज, एक दिवस येईल, पुन्हा एक दिवस थोडं थांब ऊन पडेल केलं, पुन्हा दुसऱ्या दिवशी पाऊस येईल,
हो हो. भाग बदलत का साहेब असं?
असं चालूच राहणार आहे.
हो
तसं सांगायचं झालं तर पंचवीस सव्वीस जुलैपर्यंत पाऊस पडणार आहे.
हो. एकंदरीत संपूर्ण आढावा असेल साहेब, अ, सर्वदूर म्हणजे आपल्या महाराष्ट्र राज्यातील बऱ्याच भागातील आपले ऑडियन्स आहे जोडलेली चॅनलशी.
आता ना सगळीकडनं जवळपास हे पाऊस आता सगळीकडे राज्यभर पडणार आणि रात्री खूप ठिकाणी झाला, म्हणजे सगळीकडे बघितलं मी, पंढरपूर सगळीकडे, सोलापूर, इथं नांदेड, लातूर सगळीकडे पाऊस होता, धारूर बीडकडे होता, आमच्या परभणी जिल्ह्यात सगळीकडे पाऊस झाला.
हो ना. हा. हो. इकडं कोकणपट्टीकडे कसं साहेब?
म्हणजे ज्या ज्या ठिकाणी नव्हता त्या ठिकाणी सगळी सर्वदूर पाऊस पडला.
हो. अ, साहेब त्याचप्रमाणे इकडे थोडक्यात पूर्व म्हणजे विदर्भामध्ये नागपूर, गोंदिया, भंडारा, चंद्रपूर या.
आता पूर्व विदर्भ, पश्चिम विदर्भ, मराठवाडा, उत्तर महाराष्ट्र,
हो हो.
तर सातारा, सांगली सगळीकडे म्हणजे जवळपास ना आता हे आता आजपासून आणखीन पाऊस वाढणार आहे.
जोर वाढणार समज.
हा जोर आज आठ नऊ दहा पंधरा तारखेपर्यंत जोर आहे चांगला.
हो हो. तेच.
आणि चांगला पडणार आहे सगळीकडेच, आणि जिथं पडला नाही तिथं सुद्धा पडणार आहे पुन्हा.
हा. हो ना, हो ना. आता जे भाग सुटलेले आहेत समज मला तरी वाटतं की तिथे पडू लागला पाऊस, कारण की आमचा पण भाग पावसाने सोडून दिलेला, जसं की भोकरदन तालुका बऱ्याच भोकरदन तालुक्यात बऱ्याच भाग.
हा रात्री पडला असेल रात्री.
हो, रात्री झाला, काल झाला ना, आज आता सकाळी सुरू झाला, आता आज आठ वाजू लागले सध्या, आठ साडेआठ वाजू.
चालू झालाय ना?
हो, चांगल्या प्रकारे झालं साहेब.
हो. आणि पुन्हा काय होणार आहे, एक ना सोळा ते सव्वीस जुलै तर समजा तेरा जुलै पण सव्वीस जुलै दरम्यान काय होणार, बंगालच्या खाली कमी दाबाचे पट्टा तयार होणार आहे.
हो
आणि ते सरळ दोन वर्षाखाली असं झालं होतं बघा, दोन वर्षाखाली,
हो, मागील.
तर दोन हो दोन तीन वर्षाखाली एकदा अशीच परिस्थिती झाली. एक पाऊस आला आणि ते असाच मराठवाड्यातून ते कमी दाबाचा पट्टा असा करीत करीत लातूर, उस्मानाबाद, नगरकून असं तिकडे गेला, तर त्यावेळेस खूप पाऊस झाला होता मुसळधार. तर तशी परिस्थिती आहे तेरा ते सव्वीस मध्ये.
म्हणजे तेरा ते सव्वीस अजूनच समज पावसाचा जर वाढेल सविस्तर समज म्हणायचं म्हणून.
हा वाढणार पाऊस, तुम्हाला म्हणलं नाही यावेळेस बंद होणार नाही, असं एकदम असा एक महिना बंद झाला असं होणारच नाही यंदा.
आणि तुम्ही सांगितल्याप्रमाणे साहेब शंभर टक्के ठरलं, कारण की तुम्ही सांगितलं होतं जूनमध्ये पण चांगला पाऊस, पण काही भाग सोडले फक्त पावसाने फक्त, नाही तर सर्व सर्वदूर भागात चांगलाच पाऊस झाला साहेब जून महिन्यात पण. आता जुलैचे समज आठ तारीख आहे आज तरी, सात आठ तारीख आहे तरी संपूर्ण राज्यातच चांगला पाऊस झाला, फक्त काही भाग सोडले तर.
आणि पुन्हा आणखीन एक तुम्हाला म्हटलं ना, एक दहा जुलै ते पंधरा जुलै तारीख लक्षात ठेवा, त्या दहा ते पंधरामध्ये पाऊस येते म्हणून हे लिहून ठेवा म्हणलं ना सगळ्याला.
हो हो मागील सांगितले सांगितले साहेब.
आणि योगायोगानं बघा आता आज किती आहे?
आठ तारीख हो.
आज आठ आहे. दहा ते पंधरा बघा पाऊस राज्यात पडतंय का नाही सगळीकडे. हे ठरलेलंच आहे, म्हणजे दहा जुलै ते पंधरा जुलै पाऊस येते, चांगला पाऊस पडणार.
हम्म. कारण
आता हे जुलैमध्ये, यावर्षी जुलैमध्ये जास्त पाऊस पडणार आहे.
जुलैमध्ये आणि पुढं सप्टेंबर ऑगस्ट.
मी मागच्या मेसेजमध्ये सांगितलं ना, जुलैमध्ये अंदाज जास्त पाऊस पडणार.
हो, मागील सांगितलं ना मी पण तेच म्हणलं साहेबांकडून आता मागील चार पाच दिवस झाले म्हणलं तुमच्याकडे अंदाज आपल्या ऑडियन्सला देण्याकरता.
आणि.
ओके, धन्यवाद साहेब.